मराठा आरक्षणाची धग आता वाढत असून कायमच आपल्या आंदोलनामध्ये आक्रमक असणारे सरपंच मंगेश साबळे यांनी तहसीलदार यांची खुर्ची जाणून एक मराठा लाख मराठा तसेच आपला मराठा आरक्षणाविषयीचा सर्व राग व्यक्त केला त्यांनी तहसील ऑफिसमधील खुर्ची बाहेर आणून खुर्ची पेटवली असल्याचे सांगत आहात Masih mati lagi. संभाजी राजांचा अपमान आम्ही सहन करणार नाही उठ मराठ्या जागा हो आरक्षणाचा धागा हो आपला माणूस मरायला लागलाय मराठ्यांनो अरे किती दिवस नामार्थ होऊन घरात बसणार आहे वाचवा आपल्या माणसाला वाचवा रस्त्यावर या मराठी घेण्याचा या देवेंद्र फडणवीसांना ठरवलंय मराठांना जागेवा बाहेर या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे आपल्या माणसाचा जीव धोक्यात मराठा एक मराठा एक मराठा करा आम्हाला फाशी द्या आम्ही आता आत्महत्या करून मरणार नाही तहसीलदाराची खुर्ची घालून या ठिकाणी आमचा इन्काउंटर तुम्ही करा आणि आता लढणार मायार घेणार उठ मराठ्या जागा हो आरक्षणाचा धागा हो उठ मराठ्या जागा हो रक्षणाचा धागा हो उठ मराठ्या जागा हो आरक्षणाचा धागा धागा हो एक मराठा हा मराठा एक मराठा हा पराठा रौट मराठा मरा जागा हो आरक्षणाचा धागा होऊट मराठा आज जागा हो आरक्षणाचा धागा हो